केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांच्या हस्ते आज राजस्थानातल्या झुंझुनू इथं शेतकऱ्यांना पीक विम्याच्या रकमेचं वितरण करण्यात आलं. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या सुमारे 30 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात ३२०० कोटी रुपये जमा करण्यात आले. हा पहिला हप्ता आहे, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज पैसे येणार नाहीत त्यांनी काळजी करू नये. सुमारे ८,००० कोटी रुपये नंतर जारी केले जातील अशी माहिती त्यांनी दिली. आमचं सरकार सातत्यानं शेतकऱ्यांच्या कल्याण आणि विकासासाठी काम करत आहे असं त्यांनी सांगितलं. बनावट खतं आणि कीटकनाशकं बनवणाऱ्यांना चाप बसवण्यासाठी लवकरच कठोर कायदा आणला जाईल अशी माहिती त्यांनी दिली. जनतेनं स्वदेशी वस्तू वापरण्याचा संकल्प करावा असं आवाहन त्यांनी केलं. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतल्या गेल्या वर्षीच्या खरीप आणि रब्बी हंगामातल्या दाव्यांची भरपाई शेतकऱ्यांना देण्यात आली. यामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना खरीपातल्या नुकसान भरपाईपोटी ८०९ कोटी तर रब्बीसाठी ११२ कोटी असे एकंदर ९२१ कोटी रुपये मिळाले आहेत. यानंतर.